एकदाच फक्त एकदाच प्राची होकार देग अगदी थोड्याच वेळाचा प्रश्न आहे नंतर तर सर्वांचं आयुष्य पुन्हा जसं होतं तसं सुरू राहील या गोष्टीचा कोणताही दुष्परिणाम तुझ्या आयुष्यावर होणार नाही ही ना माझी जबाबदारी शुभाचं बोलणं प्राचीच्या कानावर पडलं तरी ते मेंदू शिरलं नाही कदाचित ती समजून घ्यायला बघत नव्हती हे असं नाटक करता येईल ती करू शकेल याची तिला खात्री वाटत नव्हती सॉरी शुभा हे मला नाही झेपणार तुला नाही म्हणताना मलाही खूप यातना होत आहेत पण नाही ग नाही नाहीच झेपणार मला एकदाच ग दिव्यांचा तरी थोडा विचार कर तुझ्या या निर्णयामुळे त्याला केवढा आनंद मिळणार आहे या गोष्टी शुभानं प्राचीला सांगायची गरज नव्हती ती तर सदैव दिव्यांचाच विचारात गुंतलेली असायची दिवस रात्र तिच्या मनात दुसरा विचारच नव्हता प्राची बोलत नाही आहे हे बघून शुभा तिथून उठली अन प्राचीला पुन्हा जुन्या आठवणींचे कड आवरीनात दिव्य आणि प्राचीची भेट एका मॉलमधल्या लिफ्ट मध्ये झाली होती लिफ्ट अचानक बंद पडल्यामुळे प्राचीचा जीव घाबरा झाला आणि ती जोरजोरात ओरडू लागली पटकन दिव्याने तिला मदत केली काही क्षणातच लिफ्ट ही सुरू झाली दिव्यने तिला घरापर्यंत सोबत केली त्यानंतर त्याच्या भेटी गाठी वाढल्या ती दोघं एकमेकाच्या प्रेमात पडली दोघांचं एकमेकाच्या घरी जाणं येणं होतं अन घरातून लग्नाला विरोधही नव्हता दिव्याला एक धाकटी बहीण होती प्राची तर एकुलती एकच होती दोन्ही घरांमध्ये या लग्नामुळे आनंद झाला होता सगळं कसं छान चाललेलं अन अचानक या आनंदाला ग्रहण लागलं दिव्याच्या पोटात अधूनमधून दुखायचं प्रथम त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं पण एक दिवस दुखणं असह्य झाल्यावर त्याने डॉक्टरला दाखवलं त्याला तपासताना डॉक्टर गंभीर झाले त्यांनी केस तज्ञ डॉक्टरांकडे रेफर केली अनेक तपासण्या सोनोग्राफी व इतर सोपस्कार झाले अन निदान झालं कॅन्सरचं अमाशयाचं कॅन्सर तोही लास्ट स्टेजमधला दिव्य आणि त्याच्या घरच्यांच्या अंगावर तर जणू वीज कोसळली जेमतेम चार ते सहा महिनेच आयुष्य उरलं होतं दिव्यचं घरात आता काळजी आणि अश्रू होते या बातमीने दोन्ही घरातला आनंद हिरावून घेतला होता केवढी स्वप्न बघितली होती दोघांनी प्राची आणि देववीनी पण आता तर सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली होती कुणाच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते एक दिवस दिव्यजवळ बसलेल्या प्राचीला त्याने म्हटलं प्राची सगळं संपलंय ग आता तू इथं येत जाऊ नकोस वेदनेने त्याचा चेहरा पिळ निघाला होता नाही दिव्य असं म्हणू नकोस तिला जर इथं येऊन तुझ्याजवळ बसून बरं वाटत असेल तर तिला येऊ देत ना शुभानं त्याला म्हटलं जेवढं आयुष्य आहे ते अगदी आनंदात पूर्णपणे उपभोगून घे या उरलेल्या दिवसात तुला जे करायचं आहे ते करून टाक मृत्यूपूर्वी सगळ्या इच्छा पूर्ण व्हायलाच हव्यात त्यामुळे तुला मृत्यूची भीती वाटणार नाही या दुःखाच्या वेदनेच्या सावटातही तू तु तुझं आयुष्य असं जगून घे की मृत्यूलाही वाटलं पाहिजे की चुकीच्या जागी आलो की काय क्षण अण क्षण आनंद साजरा करूयात आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत यापुढे आजारपण वगैरे काहीच बोलायचं नाही सुभाच्या म्हणण्यानंतर दोन्ही घरातलं वातावरण एकदमच बदललं काळजी अन दुःखाची जागा आनंदाने आशेने अन विनोदाने घेतली छोट्यातला छोटा आनंदही थाटात साजरा केला जात होता घरात कायम उत्सवाचं वातावरण असायचं दिव्याला कुठलाही त्रास होणार नाही याकडे शुभा जातीने लक्ष देत होती एक दिवस सुभानं आईला म्हटलं आई तुझी इच्छा होती ना दिव्याचं लग्न खूप थाटात करायचं म्हणून दिव्य तुझा ऐकुलता एक मुलगा आहे मला वाटतं तुझी हुई। आई ने ही इच्छा पूर्ण व्हायला हवी आईने तिला थांबवत म्हटलं शुभे अगं बाकी सगळं जे काही तू करते आहेस ते ठीक आहे पण लग्न अगं दिव्य ही या गोष्टीला तयार होणार नाही अन थाटात लग्न करायचं तर पैसा हवा ना आपले सगळे पैसे दिव्याच्या उपचारावरच खर्च होत आहेत आईला पुढे बोलावेना तिचे डोळे अश्रूने भरून आले आईचे डोळे पुसत शुभाने म्हटलं तुझ्या भावना कळतायत मला पण अगं प्राची अन दादाला कित्येकदा मी त्याच्या लग्नाच्या संदर्भात बोलताना ऐकलंय नवरदेवाचा वेश घालून लग्नाला उभं राहण्याची त्याची इच्छा अपूर्ण राहायला नको मी लग्नासाठी त्याचं मन वळवेन अन हे लग्न म्हणजे खरं लग्न नाही आहे फक्त जाणाऱ्या जीवाच्या समाधानासाठी त्याची अखेरची इच्छा पूर्ण करणं आहे लग्नाचं नाटकच समज फक्त तू मानसिक तयारी ठेवू मी बाबांनाही सगळं समजावून सांगते उद्याच मी प्राचीच्या घरी जाते आपल्याकडे वेळ फारच कमी आहे दादांच्या मृत्यूची घटका कधीही येऊ शकते आपल्याला घाई केली पाहिजे राहिला प्रश्न पैशांचा तर तीही व्यवस्था मी करते नातलग मित्र परिचित सगळ्यांची मदत घेईन त्याप्रमाणे सुभा प्राचीला भेटायला गेली होती पण प्राचीनं तिला नकार दिला तरीही शुभा निराश झाली नाही मी माझ्या दादाचं लग्न थाटात करेन त्याला सर्व आनंद मिळवून घेईन करवली म्हणून त्याच्या लग्नात मिळवून घेईन काही झालं तरी मी आता मागे हटणार नाही ती घरी येता दिव्यने विचारलं प्राची तयार झाली हो झाली ना तिचं खरोखरच प्रेम आहे तुझ्यावर शुभाचं बोलणं ऐकून दिव्यच्या चेहऱ्यावर पसरलेलं तेज बघून तिचा निर्णय अजूनच पक्का झाला शुभाने दिव्याच्या लग्नाची कल्पना त्याच्यासाठी लागणारी आर्थिक मदत या बाबतीत सगळ्या सोशल साईटवर पोस्ट टाकली आणि सर्वच संवेदनशील परीने मदत केली पुरेसा पैसा मिळाला लग्नाची तयारी सुरू झाली कुठल्याही लग्न घरात जसं वातावरण असतं तसंच वातावरण दिव्येच्या घरात होतं नवरी व नवरदेवाचे पोशाख घराची साधी व कलात्मक सजावट फराळाचे पदार्थ शिंपी कासार सोनार वगैरेंची वर्दर यामुळे लग्न होतं लग्न चार दिवसांवर आलेलं शुभाला खूपच काळजी पडली होती की नवरी आणायची कुठून तिनं सर्वांना खोटंच सांगितलं होतं की प्राची आणि तिच्या घरची मंडळी लग्नाला तयार आहेत म्हणून आता काय करायचं एकदा पुन्हा प्राचीला विनंती करून बघूयात असं ठरून शुभानं पुन्हा एकदा प्राचीच घर गाठलं प्राचीनं खोलीचं दार उघडलं नाही पण प्राचीची आई शुभांगी अत्यंत प्रेमाने वागली शुभा पोळी तुझ्या भावना आम्हाला समजतात ग आम्ही तुला पूर्णपणे सहकार्य करू पण प्राचीला समजावणं किंवा राजी करणं आम्हाला जमणार नाही दिव्याचा अंतिम क्षण ती अंति बघू शकणार नाही कदाचित त्यामुळेच ती तयार होत नाहीये तशीही ती खूप भावनाप्रधान आहे आणि दिव्याच्या या जीव घेण्या आजारानं अधिकच हळवी झाली आहे प्राचीच्या आईने शुभाला सांगितलं पण मावशी दिव्याचं काम त्याचा काय दोष आहे म्हणून नियतीने त्याला अशी शिक्षा द्यावी तो जर इतकं भोगतोय सोसतोय तर प्राचीला थोडं नाटक करायला काय हरकत आहे शुभा संतापून म्हणाली तू चुकते शुभा दिव्य इतकंच प्राची ही भोगते सोसते तिचं मनापासून प्रेम आहे त्याच्यावर म्हणूनच तिचा जीव तुटतोय तू एक लक्षात घे काही दिवसातच दिव्य हे जग सोडून जाईल त्याच्याबरोबर त्याच्या यातना वेदना सोसणं भोगणं सगळं सगळं संपील पण प्राचीला तर सगळा जन्म हे दुःख घेऊनच जगावं लागणार आहे तिची स्थिती तर दिव्यपेक्षाही दयनीय आहे म्हणूनच आम्ही तिच्यावर दबाव आणू शकत नाही शिवाय समाजाचा अन प्राचीच्या भविष्याचाही विचार करायला हवा लग्न झाल्या झाल्या पतीचा मृत्यू अन तिच्यावर वेदवेचा शिक्का बसणार कुणा कुणाला सांगणार की हे फक्त नाटक होतं तुला वाटतं तेवढं ते, ते सोपं नाहीये प्राचीच्या आईने नी, शुभाला नीट समजावून सांगितलं त्या दिवशी शुभाला दया आली पण तिने हुशारीने या परिस्थितीवरही तोडगा काढला मावशी आपण एक युक्ती करूयात हल्ली दिव्यला थोडं कमी दिसायला लागलं आहे आपण प्राचीच्या जागी तिच्याशी बऱ्याचपैकी साम्य असलेली मुलगी नवरी म्हणून उभी केली तर दिव्यला कळायचंही नाही अग हो प्राचीची एक मैत्रीण आहे खूप साम्य आहे दोघींमध्ये एकदा एका नाटकात दोघींनी जुळ्या बहिणींची भूमिका केली होती लोकांनाही खूप कौतुक वाटलं होतं शिवाय ती खूप गरीब कुटुंबातली आहे पैसा मिळतोय त्यातून पुन्हा हे माणुसकीचं काम आहे म्हणून ती तयार होईल पण एक मात्र खरं की सप्तपदी होमकुंडाभोवतीचे फेरे वगैरे खूप सगळं खोलात जाऊन नको करायला कारण अजून तिचंही लग्न व्हायचंय पांशी अगदी निर्धास्त असा तुम्ही आपण अगदी नाटकच करतो आहोत पुन्हा असं विधी करण्यात की दिव्येची तब्येत बरोबर नाही तो फार वेळ बसूही शकणार नाही लग्नाचा दिवस उजाळला घराजवळच्या एका बागेत छोटासा मंडप घातला होता दिव्य नवरदेवाच्या वेशात नटला होता जवळचे आत्य मित्र जमले होते सजवलेल्या एका कारमधून वधू अन तिचे नातलकही येऊन पोचले लग्नाचे औपचारिक विधी झाले दिव्य तर इतका आनंदात होता की हा काही दिवसात मरणार आहे हे खरंच वाटत नव्हतं शुभाला तेच हवं होतं नवरी लेहंगा चुनरी या पोशाखात होती तिने चक्क घुंगटही घेतला होता चला आता सप्तपदी मंगळसूत्र वगैरे विधी सुरू करू लगेच प्राचीचे आई वडील व शुभा धावत आली आता नवरीला इथून बाजूला करायला हवं नाहीतर खरोखरच लग्न लागेल अन अनर्थ होईल प्राचीच्या आईने म्हटलं गुरुजी नवरीला जरा बरं नाहीये जीव घाबरतोय तिचा तिला थोडी विश्रांती घेऊ द्या मग पुढले विधी करूया तोपर्यंत नवरदेव ही थोडी विश्रांती घेतील तेवढ्यात आपला घुंगट बाजूला करून नवरीने म्हटलं नाही गुरुजी माझी तब्येत इतकीही बिघडलेली नाही की मला विश्रांती घ्यावी लागेल नवरीकडे बघतात शुभासकट सगळ्यांनाच धक्का बसला कारण नवरी स्वतः प्राचीच होती झालं असं की जेव्हा प्राचीला कळलं की शुभानं दिव्याच्या नवरीसाठी ईशाची तिच्या मैत्रिणीची निवड केली आहे तेव्हा त्या लग्नात दिव्याची नवरी, दिव्या नवरी दुसरी कुणी असणं प्राचीला पटलं नाही दिव्याची नवरी फक्त प्राचीच असणार म्हणून प्राची स्वतःच नवरीच्या वेशात तयार होऊन आली होती तिच्या डोळ्यात आज अश्रू नव्हते चेहऱ्यावर आनंद आणि ओठांवर हसू होतं आपलं सर्व दुःख पोटात दडून ती दिव्याच्या आनंदोत्सवात सहभागी झाली होती हाच दिव्याला मिळणारा शेवटचा आनंद होता तो प्राचीनेच त्याला द्यायला नको का शुभानं तर आन प्राचीला मिठीस मारली प्राचीने तबकातला हार दिव्याच्या गळ्यात घातला त्याचे हात हातात घेऊन त्या हातांचं चुंबन घेतलं दिव्याच्या ओ चेहऱ्यावर ओठांवर इतकं लोभस हास्य विलसत होतं की लोक बघत राहिले पण एवढे काही त्यांच्या अशक्त शरीराला झेपले नाहीत तो खाली कोसवला चेहऱ्यावरच ते दिव्य स्थित तसच होत प्राचीच्या या अप्रत्यक्षित निर्णयानं दिव्याचे कुटुंबीय भारावले जन्मभर ते तिच्या ऋणातून मुक्त होणार नव्हते यापुढे प्राचीची संपूर्ण जबाबदारी आता त्यांची होती